जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा. छेनी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुळ कैसा, तेथे जडमुळ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आजचा प्रबोधनाचा विषय आहे ऋणमुक्ती. आपल्यावर कोणाकोणाचं ऋण आहे आणि ते आपण फेडतो का, कसं फेडायचं आणि नाही फेडलं तर काय होतं, कोणाकोणाचं ऋण आपल्यावर असं ते आज आपण बघायचंय. माणूस जन्माला येतो तेव्हाच त्याच्या डोक्यावर ऋणाचं गाठोड असतं, मागच्या जन्मीचं. मागच्या जन्मी कोणाकोणाचं ऋण त्याच्यावर आहे ते जन्माच्या वेळीच तो घेऊन येत असतो. मग ते ऋण तर त्याला फेडावंच लागणार आहे, फेडावंच लागतं. खरं तर जन्म देणाऱ्या मात्या पित्यांचं ऋण फेडणं फार गरजेचं आहे, अवघड पण आहे. खरं तर ते गुरुस्वरूप आहे, देवस्वरूप आहे माता पिता म्हणजे. पहिलं त्यांचं ऋण ते केवळ खरंच अशक्य आहे. माता पित्यांचं ऋण फेडणं अतिशय अवघड आहे.
आता स्वामी समर्थांचं देखील प्रत्येक भक्तावर आणि भाविकावर ऋण असतं. स्वामी समर्थांचं वा आपल्याला आई वडिलांचं ऋण असतं, बाकीच्यांचं असतंच, पण स्वामींचं आपल्या भक्तावर आणि भाविकावर ऋण आहे. ते फेडणं किती अवघड आहे. स्वामींचं ऋण फेडायचंय शक्य आहे का? पण स्वामींनी अतिशय साधा सोपा उपाय आपल्याला दिलाय की फक्त तुम्ही नामस्मरण करा, अखंड नामस्मरण करा. या ब्रह्मांड नायकाच्या ऋणातून अंशतः अगदी कितीतरी कमी टक्क्यांनी आपण ऋणमुक्त होऊ. पूर्ण तर होऊ शकणार नाही, पण स्वामींचं ऋण जर फेडायचं असेल तर स्वामींनी आपल्याला साधा उपाय सांगितला, अखंड नामस्मरण करा. मग त्यातनं स्वामींचा अगदी छोटासा भाग आपण त्यातनं ऋणमुक्त होऊ शकतो. एक तरी माणूस असा आपल्याला मिळतोय का की त्याच्यावर कुणाचंच ऋण नाहीये, कुठल्याच प्रकारचं ऋण नाहीये, आहे का? एक सुद्धा जीव असा नाहीये की ऋणमुक्त होणारा तो जीव असेल, नाहीच आहे. आता माणूस जन्माला येतानाच 5 प्रकारचं ऋण घेऊन येतो. कोणकोणते 5 प्रकार? पितृऋण, मातृऋण, देवऋण, गुरुऋण, ऋषीऋण. हे सगळे ऋण आपल्याला फेडावेच लागतात. हे आल्या आल्या जन्माला आल्या आल्या या ऋणांची आपल्याला परतफेड करावीच लागते. हे जन्मल्याबरोबर आपण ऋण फेडू शकत नाही. जेव्हा तुम्हाला कळायला लागतं, तुमची मानसिकता, तुमची भावनिक बुद्धिमत्ता आणि ह्या सगळ्या गुणांची जेव्हा वाढ होते तेव्हा तुम्हाला कळते की आपण ह्यातनं काहीतरी केलं पाहिजे. आई वडिलांची तर सेवा करायलाच पाहिजे. आई वडिलांच्या ऋणातनं खरंच मुक्त होता येत नाही. किती तुम्ही करा, कुठेतरी छोटंसं ऋण राहतंच. मग ह्याच्यासाठी काय सांगितलंय की तुमची कर्म चांगली पाहिजे. तुम्ही जर चांगली कर्म केली तर आई वडिलांच्या ऋणातून तुम्ही मुक्त होऊ शकता, ते सुद्धा छोट्या प्रमाणामध्ये. सर्व प्रकारच्या ऋणातून मुक्त झाल्यावरच आपल्याला मोक्षाला जाता येतं. सगळ्या प्रकारची ऋणं तुमच्याकडनं फेडता आली पाहिजे, आपल्याकडनं फेडली गेली पाहिजे, तरच आपल्याला मोक्षाला जाता येतं. आई वडील सामान्य नाही आहेत, असामान्य आहेत. त्यांचं ऋण फेडणं खरंच अवघड आहे. कोणतंही कर्म आई वडिलांचं ऋण फेडण्याशिवाय तुमच्या हातनं होत नाही. आई वडील जर प्रसन्न असतील तरच तुमचं ऋण फेडलं जाणार. मग त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी त्यांची आनंदाने सेवा केली पाहिजे. आई वडिलांच्या सेवेचं खूप महत्त्व सांगितलंय, खूप महत्त्व सांगितलंय. देवाची कमी करा पण आई वडिलांची करा. मी मागच्या एका प्रबोधनात सांगितलं होतं, आईची सेवा केल्यानंतर देव भेटतो. देवाची सेवा केल्यावर आई भेटत नाही, पण आईची सेवा केल्यावर देव भेटतो. म्हणजे किती आईचं महत्व आहे, आई वडिलांचं, माता पित्याचं महत्व किती आहे बघा. महत्वाची आहे या जगात माता पिता हे परमगुरु आहे, त्यांची सेवा केलीच पाहिजे. ते असे तोपर्यंत त्यांची सेवा करा, ते गेल्यानंतर सुद्धा त्यांचं श्राद्ध करा. श्राद्धाचं पण महत्व तितकंच सांगितलेलं आहे. आता काही लोकांना ते परवडणार नाही, नाही पैसा जवळ नाही करू शकत ते, तर त्यांनी त्यात सुद्धा मार्ग स्वामींनी सांगितलंय, फक्त त्या दिवशी नमस्कार करा आणि स्मरण करा, त्यातून तुम्ही ऋणमुक्त होताय. ते तुम्ही संपूर्ण ते संस्कार ठेवूनच, संस्कार घेऊनच तुम्हाला ते करायचं असं नाही. तुम्ही नुसती आठवण केली, फोटोला नमस्कार केला तरी स्वामी सांगितले तुम्ही ऋणमुक्त होऊ शकता, फक्त स्मरण करा. आता आई वडिलां माता पित्यांच्या आज्ञेचं उल्लंघन फक्त ईश्वर सेवेसाठीच केलं जातं. आई पुन्हा एकदा ऐका, आई मात्या पित्यांच्या आज्ञेचं उल्लंघन फक्त ईश्वर सेवेसाठीच केलं जातं. कसं ते बघा, प्रल्हादाने वडिलांच्या आज्ञेचं उल्लंघन केलं. वडिलांचा घोर विरोध असताना सुद्धा त्यांनी देवाचं नाव घेतलं. नारायण नारायण म्हणू नको म्हणून सांगितलं होतं, पण त्यांनी नाव घेतलं. पत्करलं कशासाठी? आई वडिलांचं उल्लंघन का केलं आज्ञेचं? देवासाठी केलं. दुसरं, ध्रुवाची आई. ध्रुवाच्या आईने काय केलं होतं? त्याला सांगितलं होतं की तू तपश्चर्येला जाऊ नको, पण त्यांनी आईच्या आज्ञेचं उल्लंघन केलं, अवज्ञा केली. कशासाठी? देवासाठी केली. तेव्हा या दोघांना, प्रल्हादाला आणि ध्रुवाला त्याचे दोष लागले नाहीत. कशासाठी? तर ईश्वर सेवेसाठी त्यांनी त्या आज्ञेचं उल्लंघन केलं. मग त्यातून तुम्हाला ऋणमुक्त होता येतो. फक्त ईश्वराची सेवा जर केली तर, ईश्वराची सेवा जर तुम्ही अखंड केली तर तुम्हाला ऋणमुक्त होता येतो, त्याचा दोष लागत नाही आणि कोणतेही कर्तव्य उरतच नाही. देवासाठी जर तुम्ही ईश्वर सेवेतच तुम्ही रममाण असाल तर तुम्हाला कुठलाच नियम लागू नये, पूर्णपणे तुम्ही ऋणमुक्त होता. पण मात्या पित्याची सेवा मात्र केलीच पाहिजे, कायम केली पाहिजे. जन्मदात्यांनी आपलं संपूर्ण जीवन त्यांना दान केलं पाहिजे. ज्याप्रमाणे पुंडलिकांनी आपल्या मात्या पित्याची सेवा परब्रह्माला विटेवर उभं राहून केली आणि तो अमर झाला. मग तशी सेवा जर आपण केली, आपल्यातनं होणार आहे का अशी सेवा?
आत्ताची परिस्थिती काय, आई वडिलांची अवस्था काय आहे आपल्याला माहीत आहे. वृद्धाश्रमाच्या संख्या वाढतायत सध्या, कमी होत नाहीत, वाढतायत. मग अशी सेवा पुंडलिकासारखी होणार आहे आपल्याला. मग अशी जर तुम्ही सेवा केली तर देव आपल्यापासून दूर जाणारच नाही, स्वामी आपल्यापासून दूर जाणारच नाही, स्वामी आपल्या जवळच असणारे. म्हणून स्वामी म्हणतात अशक्य हे शक्य करतील स्वामी.
करतील अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.